तुम्हाला संजीव गोएंका माहीत आहेत का? बॉलिंग न करता विकेटकीपरची विकेट काढू शकणारे डॉन म्हणजे संजीव गोएंका. पण याच संजीव गोएंका यांचा एक फोटो नुकताच व्हायरल झाला, ज्यात गोएंका एका प्लेअरला वाकून नमस्कार करताना दिसतायत. त्यांच्या चेहऱ्यावर हसू आहे आणि ज्या प्लेअरला ते नमस्कार करतायत त्याच्या पाठीवर जर्सी नंबर आहे नव्याण्णव, नाव लिहिलंय शार्दूल. हा player Shardul Thakur, Lord Shardul Thakur. Lucknow super जायंट्सचे owner Sanjeev Goenka Shardul ठाकूरला नमस्कार करतायत, याचं कारण सुद्धा तसंच आहे. हा कार्यकर्ता I P L ऑक्शनमध्ये अनसोल्ड गेला होता, पण मोहसिन खानची रिप्लेसमेंट म्हणून टीममध्ये आला आणि आता दुसऱ्याच मॅच नंतर त्याच्या डोक्यावर पर्पल कॅप आहे. पण शार्दूल ठाकूरनं हे कमबॅक जमवलं कसं, यात Zaheer Khanचा नेमका रोल काय आहे, शार्दूलच्या कमबॅकची स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी सांगतो I P L ऑक्शनमध्ये काय झालं. दोन हजार तेवीसमध्ये शार्दूल ठाकूर I P एलच्या इतिहासातला सगळ्यात महागडा ट्रेड बाय होता. त्याच्यासाठी दहा पॉईंट पंच्याहत्तर कोटी मोजण्यात आले होते, पण कोलकात्यानं त्याला रिलीज केलं, मग चेन्नईनं घेतलं आणि मग चेन्नईनं सुद्धा रिलीज केलं. त्यामुळं यंदाच्या मेगा ऑक्शनला तो ऑक्शनमध्ये आला, पण दोन कोटींच्या बेस प्राइसवर असूनही त्याला कुठल्याच टीमनं विकत घेतलं नाही. तो गेला Unsold. अजिंक्य रहाणेवर शेवटच्या क्षणी बोली लागली, पण शार्दूलला टीममध्ये घेण्यासाठी कुणीच पुढं आलं नाही. त्याच्यावर शिक्का बसला Unsold. मग काही दिवसांनी बातमी आली, शार्दूल ठाकूर इंग्लंडला जाणार आणि काउंटी क्रिकेट खेळणार. I P L मे महिन्यापर्यंत चालणार, म्हणजेच तोवर ॲक्शनच्या बाहेर राहावं लागणार. हेच गणित ओळखून शार्दूलनं काउंटी क्रिकेट खेळण्याचा निर्णय घेतला. आता हा निर्णय फायद्याचा होता, कारण I P L संपली की टीम इंडिया इंग्लंडला टेस्ट सिरीजसाठी जाणार आहे. त्यामुळं त्याआधी इंग्लिश कंडिशन्सची प्रॅक्टिस करून घेण्याचा बेस्ट ऑप्शन म्हणजे काउंटी क्रिकेट. शार्दूल काउंटी क्रिकेटमध्ये इसेक्सकडून खेळणार होता. त्याचा हा पुजारा पॅटर्न चर्चेत सुद्धा आला. पण I P L आणि काउंटीच्या आधी आली रणजी ट्रॉफी. मुंबई वर्सेस जम्मू काश्मीर ही मॅच प्रचंड चर्चेत आली, कारण रोहित शर्मा खेळणार होता. पण त्या मॅचमध्ये रोहित गणला. जयस्वाल, रहाणे, अय्यर, शिवम दुबे प्रत्येकाची हीच गत होती. पण त्या मॅचमध्ये कोणी चालला असेल तर शार्दूल ठाकूर. पहिल्या इनिंगमध्ये त्यानं एक्कावन्न रन्स केले आणि थोडी फाईट कायम ठेवली. मग दुसऱ्या इनिंगमध्ये जम्मू काश्मीरकडे लीड असताना त्यानं खणखणीत सेंचुरी केली आणि मुंबईला मॅचमध्ये ठेवलं. मुंबईनं मॅच हारली, पण शार्दूल लढला. मग आली मेघालय विरुद्धची मॅच. मुंबईला बोनस पॉइंट्स घेऊन जिंकायचं होतं. शार्दूलनं तिसऱ्याच ओव्हरमध्ये हॅट्रिक काढली. त्यानंतर दुसऱ्या इनिंगमध्ये पुन्हा चार विकेट्स घेतल्या. मुंबई जिंकली बोनस पॉइंट घेऊन. मग हरियाणा विरुद्धच्या क्वार्टर फायनलमध्ये शार्दूलनं पहिल्या इनिंगला सहा आणि दुसऱ्या इनिंगला तीन विकेट्स काढल्या. मुंबईनं ती मॅच जिंकून सेमीफायनल गाठली. विदर्भाविरुद्धच्या सेमीफायनलमध्येही त्यानं सहासष्ट रन्सची फायटिंग इनिंग खेळली, पण ती पुरेशी ठरली नाही. पण रणजी ट्रॉफीमधला शार्दूल ठाकूरचा परफॉर्मन्स खुंखार ठरला. रणजी संपली आणि शार्दूल ठाकूर काउंटी क्रिकेट खेळायला जायच्या विचारात गुंतला. पण इथंच आला एक ट्विस्ट, Zaheer Khanचा फोन. टीम इंडियाचा माजी पेस बॉलर आणि लखनौ सुपर जायंट्सचा मेंटॉर Zaheer Khanनं शार्दूलला फोन केला आणि रेडी राहा असं सांगितलं. कुठल्याही प्लेअरला इंजुरी झाली तर रिप्लेसमेंट म्हणून तुझा विचार होऊ शकतो याची आठवण करून दिली. त्यामुळं शार्दूल राहिला अलर्ट. I P L जसजशी जवळ यायला लागली तशा प्लेयर्सच्या इंजुरीच्या बातम्या यायला लागल्या. मग शार्दूलचा फोन वाजायला लागला. त्यांना आपल्या टीममध्ये रिप्लेसमेंट म्हणून यावं अशी इच्छा अनेकांची होती. साहजिकच shardul thakur समोर ऑप्शन्स तयार झाले होते, पण त्याला पहिला फोन केला होता Zaheer Khanनं. हा फोन तो विसरला नाही आणि लखनौला मोहसिन खानची रिप्लेसमेंट म्हणून पेस बॉलर हवा होता, तेव्हा लखनौच्या टीममध्ये आला shardul thakur. आता लखनौकडे अवेश खान होता, रवी बिश्नोई होता, शाहबाज अहमद होता, पण लखनौचा मेन बॉलर म्हणून जबाबदारी मिळाली शार्दूल ठाकूरला. पहिली मॅच होती दिल्ली कॅपिटल्सच्या विरोधात. लखनौनं बॅटिंग करताना दोनशे नऊ रन्स केले, पण टार्गेट सेफ नव्हतं. ते सेफ केलं शार्दूल ठाकूरनं. तो लीड बॉलर म्हणून पहिली ओव्हर टाकायला आला आणि तिसऱ्याच बॉलला त्यानं फ्रेझर मॅकगर्कला चकवलं आणि पाचव्या बॉलला अभिषेक पोरेलचाही नंबर लावला. पहिल्याच ओव्हरमध्ये दोन विकेट्स गेल्यानं दिल्ली बॅकफुटला गेली, पण सुरुवातीला कडक स्पेल टाकून सुद्धा पंतनं शार्दूलला डेथ ओव्हर्समध्ये बॉलिंग दिली नाही आणि ती मॅच अगदी थोडक्यात हातातून गेली. पण शार्दूल ठाकूरनं आपल्याला लॉर्ड का म्हणतात हे दाखवून दिलं ते हैदराबाद विरुद्धच्या मॅचमध्ये. एकतर रिषभ पंतनं टॉस जिंकून पहिली बॉलिंग घेतली, कुठं तर हैदराबादच्या ग्राउंडवर, जिथं हैदराबादची टॉप ऑर्डरच सगळ्यांना बास होते, जिथं हैदराबादनं टार्गेट ठेवलंय तीनशे रन्सचं. पण मॅच सुरू झाल्यावर काय झालं तर तिसऱ्या ओव्हरच्या पहिल्या बॉलला अभिषेक शर्मा आउट झाला आणि दुसऱ्या बॉलला ईशान किशन. अभिषेक क्रीजवर आहे तोपर्यंत पेसर्सचं काही खरं नसतं, कारण त्याला बॉल उचलता येतात, स्पीडचा परफेक्ट वापर करता येतो. पण शार्दूलनं त्याला चकवलं शॉर्ट बॉलवर. त्याआधीचे कित्येक बॉल त्यानं पुढ्यात टाकले होते, पण एक बॉल अचानक शॉर्ट आला आणि अभिषेकची विकेट देऊन गेला. नंतर आला ईशान किशन. मागच्या मॅचला यानं सेंचुरी मारलेली, पण इथं गडी पहिल्या बॉलला ढेपाळला. दोन मोठे हिटर स्वस्तात गेले. ट्रॅव्हिस हेड मारून खेळत होता, पण शार्दूलनं त्याच्या विरोधात सुद्धा प्लॅन केला होता. हेडला जास्तीत जास्त बॉल वाईड यॉर्कर किंवा वाईड ब्लॉक होलमध्ये आले. शार्दूलनं वाढवलेल्या प्रेशरचा फायदा झाला प्रिन्स यादवला. त्यानं हेडला अशाच पुढ्यातल्या बॉलवर खोललं. त्यानंतर डेथ ओव्हर्समध्ये शार्दूलनं फक्त दोन सिक्स खाल्ले, दोन विकेट काढल्या आणि एकोणीसावी ओव्हर एकही बाउंड्री न देता टाकली. भारी गोष्ट ही होती की डेथ ओव्हर्समध्ये शार्दूल ठाकूरनं जो टप्पा पकडला होता तो त्याच्या पहिल्या स्पेलमध्येही होता. त्याच्या चार विकेट्समुळे हैदराबादला फक्त एकशे नव्वद रन्स करता आले आणि इथंच मॅच फिरली. मॅच संपल्यानंतर त्याने एक स्टेटमेंट केलं, जर हैदराबादचे बॅटर्स बॉलर्स समोर आव्हान निर्माण करत असतील तर बॉलर्सनंच त्यांना पहिलं आव्हान का द्यायचं नाही? शार्दूल नुसता बोलून थांबला नव्हता, त्यांना आधी करून दाखवलं आणि मग बोलून. आता टीम इंडियाच्या सेंट्रल कॉन्ट्रॅक्टची लिस्ट काही दिवसातच जाहीर होईल. त्यानंतर टीम इंडिया इंग्लंडला टेस्ट सिरीजसाठी जाईल. या दोन्हीच्या आधी शार्दूल ठाकूरचा दोन मॅचेसमधला परफॉर्मन्स महत्त्वाचा ठरणार आहे. पण त्याच्यासाठी एक गोष्ट महत्त्वाची असेल, ती म्हणजे शार्दूलला सातत्य ठेवावं लागेल. आव्हानं येत राहतील, मोठे बॅटर्स समोर येत राहतील, पण लखनौला जिंकायचं असेल तर शार्दूलचे स्पेल महत्त्वाचे आहेत. बाकी त्यात सगळं क्रेडिट शार्दूल ठाकूरचं असलं तरी हिरा पुन्हा शोधण्याचं क्रेडिट Zaheer Khanला द्यावं लागतंय.
शार्दूलचा रणजी ट्रॉफी परफॉर्मन्स बघूनच त्यानं त्याला फोन केला. त्यानंतरही शार्दूलला अनेक फोन आले, पण पहिला फोन सौजन्याचा होता. पहिला फोन झहीर खानचा होता. डाव फिरला तो इथंच, लखनौसाठी, झहीरसाठी आणि लॉर्ड शार्दूल ठाकूरसाठीही.